नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डच्या विषयी सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात येत्या 23 ऑगस्ट रोजी जवळजवळ 1000 विद्यार्थी चंद्रयान 3ची प्रतिकृती बनवून लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड बनवणार आहे.
लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांनी हे चंद्रलोक अनोखं प्रदर्शन पाहण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल, लोणावळा येथे यायचं आहे आणि 23 ऑगस्ट 2024 हा स्पेस डे सर्वांनी साजरा करायचा आहे आणि आम्ही जे जे उपक्रम करत आहोत, या सर्व उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
मावळ तालुका आणि लोणावळकरांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की लोणावळ्यातील कल्पना चावला स्पेस अकॅडमीमध्ये हा अनोखा रेकॉर्ड स्थापित होत असून इस्रोच्या वतीने 23 ऑगस्ट हा अवकाश दिन म्हणून साजरा करण्यात येत असून इस्रोच्या यादीत कल्पना चावला स्पेस अकादमीचा प्रामुख्याने उल्लेख केला गेला आहे. याचाच एक भाग म्हणून भोंडे विद्यालयात अवकाश विज्ञानावर निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. 23 ऑगस्ट रोजी भोंडे विद्यालयातील पाचवी ते दहावीतील 1000 विद्यार्थी एकाच वेळेस चंद्रयान 3ची प्रतिकृती बनवण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. लोणावळ्यातील कल्पना चावला स्पेस अकादमीच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी ओढ निर्माण व्हावी व मावळ तालुक्यातून अनेक वैज्ञानिक निर्माण व्हावे या उद्देशाने कल्पना चावला स्पेस अकादमी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहे. राष्ट्रीय अवकाश दिन साजरा करण्याच्या उद्देशाने राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालय व कल्पना चावला स्पेस अकादमीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भोंडे विद्यालयाच्या सचिव राधिका भोंडे, कल्पना चावला स्पेस अकादमीचे संचालक डॉक्टर संजय पुजारी, संजय वीर, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माधवी थत्ते, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजुम शेख, उपमुख्याध्यापिका तृप्ती गवले, स्मिता इंगळे, पर्यवेक्षिका स्मिता वेदपाठक, शशिकला तिकोने तसेच सर्व पत्रकार बंधू यावेळी उपस्थित होते.
नमस्कार.
आपल्या संपूर्ण भारतामध्ये आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असं घटना घडली 23 ऑगस्ट 2023 रोजी. त्या दिवशी चांद्रयान चंद्रावर अवतरले. चांद्रयान 3च्या या चांद्रविजयाबद्दल इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशननं ठरवलं आहे की 23 ऑगस्ट हा स्पेस डे करायचा. 23 ऑगस्ट 2024 हा आपल्या भारतात, संपूर्ण भारतवर्षात स्पेस डे म्हणून साजरा केला जातो. आणि ह्यासाठी इस्रोने एक थीम दिली आहे. ती थीम अशी आहे, चंद्राला स्पर्श करत जीवनाला स्पर्श करा. ही आहे भारताची अंतरिक्ष गाथा. यासाठी advocate Bapusaheb Bhonde high school Lonavala, Kalpana Chawla space academy Lonavala यांच्या वतीने वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये सुरू आहेत, जसे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा. आणि याचबरोबर एक अनोखा उपक्रम लिम्का बुकसाठी आम्ही करत आहोत. एकाच वेळेला 1000 विद्यार्थी चांद्रयानचं जे मॉडेल आहे ते स्केल मॉडेल एकाच वेळेला बनवणार आहेत. हा संपूर्ण भारतातला अनोखा उपक्रम आपल्या शाळेत होत आहे. त्याचबरोबर लोणावळा आणि लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांसाठी चंद्रलोक हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये चंद्रावरचे फोटो आहेत, चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंगपासून आत्तापर्यंत कोण कोण गेलेले आहेत यांच्याविषयीची माहिती आहे, चंद्राची खगोलीय माहिती आहे आणि चंद्र पृष्ठभूमी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. खऱ्या चंद्राचा असं मॉडेल दाखवून त्या चंद्रावर कुठे डोंगर आहे, कुठे दरे आहेत हे सांगितलं जाणार आहे. आपलं चांद्रयान कुठं उतरलं हेही सांगितलं जाणार आहे. तरी लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांनी हे चंद्रलोक अनोखं प्रदर्शन पाहण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा येथे यायचं आहे. आणि 23 ऑगस्ट 2024 हा स्पेस डे सर्वांनी साजरा करायचा आहे. आणि आम्ही जे जे उपक्रम करत आहोत या सर्व उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, अशी मी विनंती ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळाच्या वतीने करीत आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.